यांनी कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढण्याचा प्रयत्न करावा असे मी विनंती करतो.
लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक बीड जिल्ह्याचे लोकनेते प्रभाकररावजी वाघमोडे साहेब, या जयंती सोहळ्याचे उद्घाटक आणि तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो, माझे शिष्य आणि शेळी मेंढी महामंडळाचे माजी अध्यक्ष बालासाहेबजी दोडतल्ले, जिल्हा परिषद सदस्य प्रदीप भैया मुंडे, बाजार समितीचे संचालक आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माऊली तात्या गडदे, माजी सभापती बळीरामजी गडदे आणि विचारपीठावर उपस्थित असलेले बिभीषण सहित सर्व, सगळ्यांची नावं बऱ्याच जणांनी घेतले हा, त्यामुळं सन्माननीय विचारपीठ. आता कमी वेळामध्ये जास्त रन काढायच्यात. या जयंती सोहळ्यामध्ये धनगर समाजातल्या तरुण युवकांनी षटकार मारलाय सगळ्यांच्या साक्षीने. सहा जणांचे आपण आताच सत्कार केले. क्रिकेटमध्ये सगळ्यात आवडता एक चौकार आणि सगळ्यात टॉपचा षटकार आहे, आहे की नाही? तात्या तुम्ही म्हणालात एम पी एस सी कावळ्याच्या वाडीला. पंचवीस वर्षापूर्वी माझ्या गावचा एम पी एस सी होऊन जज झालेला आणि आता रिटायर झालेला येल्लेकर आहे. फार तुम्हाला रन काढायच्यात येल्ल्याला गाठायला, आणि इतकं सहज नाही. त्याचं कारण असं आहे की संभाजी शिंदे सर आणि माझ्या मित्रपरिवाराच्या टीमनं एक सामाजिक बांधिलकी, एक शहरामधलं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये सहभागी झालो. आंबेजोगाईला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष त्या काळामध्ये तत्कालीन भगवानरावजी बापूंनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रथम पुण्यतिथीपासून आंबेजोगाई शहरांसाठी एक सांस्कृतिक महोत्सव उभा केला आणि मग आम्हाला त्याच्यामध्ये काव्य संमेलन ऐकायला मिळाले, व्याख्यान ऐकायला मिळायला लागले, आदर्श शेतकऱ्यांचे सत्कार तिथं पाहायला मिळाले आणि या सगळ्या कार्यक्रमातून आमच्यामध्ये एक स्फूर्ती निर्माण झाली. मग आम्ही कुठलंच कवी संमेलन सोडायचं नाही, कोणतंच व्याख्यान सोडायचं नाही. बाबासाहेबाचे पद भीमगीत लय पाठ आहेत आम्हाला, म्हणून दाखवू.
उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. आणि या सगळ्या विचाराच्या प्रभावामधून वाना नदी आडवी असताना सुद्धा आम्ही तो प्रवाह एल्ड्यामध्ये आणला आणि त्या प्रवाहाचं नाव आहे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि त्याच्या माध्यमामधून आज एल्डेकरांमध्ये आम्हाला आठवू आठवू लिहावं लागतंय कोणत्या वाड्यात किती कर्मचारी आहेत, गावात नाही, कोणत्या वाड्यात करणारात किती आहेत, चामणारात किती आहेत, सोडणारात किती आहेत, शिंदेत किती आहेत, कांबळे, सुरवसे, सगळे आता लक्षात ठेवता येत नाही, एवढी मोठी संख्या झालेली. त्याचं कारण आहे प्रदीप भैयानं सांगितल्यासारखं की बाबासाहेबांनी आपल्यासाठी सगळं करून ठेवलंय, परंतु जे स्वतःच्या इतिहासाला वाचणार नाहीत ते नामशेष होतात, इतिहास जमा होतात. धनगर समाजाला इतिहास आहे, धनगर समाजाला स्वतःचा जो आज सगळ्या ओबीसीने स्वीकारलेला हा झेंडा आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं कुलदैवत आणि येळकोट येळकोट घे आणि भंडारा लावणारा हा महाराष्ट्र, तो धनगर समाजाचा विजयाचा भंडारा सुद्धा सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. आणि हे आपल्याला कळत नसल्यामुळं आपली किती संख्या आहे, आपण संख्येने किती आहोत हा विचारच नाही. दोन हजार बावीस ला वाघमोडे, आपलं वाघमोडे साहेब दोन हजार दोन ला मी जिल्हा परिषद लढली. समाजातले सगळे प्रस्थापित, तुमच्या हिवायापासून लोकांचं नाव सांगत नाही, यांचे वय पाटील चिचखंडीचे, या सगळ्या पाटलांनी मला विरोध केला. आणि लढाई कोणाशी होती? जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचे चिरंजीव राजपाल लोमटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख, विद्यमान काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य माणिकराव बावणे आणि माजी नगराध्यक्ष बालूतात्या लोमटे यांचे चिरंजीव बबन भैया लोमटे. राजपाल आणि राजेसाहेब सोडता मी एक तिघाचं सोडता या सगळ्यांच्या डिपॉझिट गेले. तेवढा विश्वास तरुणावर आणि तेवढा विश्वास समाजात आम्ही त्या काळात निर्माण केला. दोन हजार दोन ला आणि हे सगळे वाघमोडे साहेबाचे पाहुण्यासहित म्हणायचे की हे पोट्टे काही बी करायला लागले. अरे त्या पोट्ट्याच्या संघर्षातून महाराष्ट्राला कॅबिनेट कॅबिनेट मिनिस्टर मिळाला. त्या कॅबिनेट मंत्र्याचं नाव आहे महादेव जानकर. आणि हे जे राज्यमंत्री बसलेत ना, ते मी येल्डेकराची पुण्याई आहे. गावाचं नाव चतुर्वाडी आहे, हा भाग सोडून द्या. गावाचं नाव चतुर्वाडी आहे, परंतु उडी मुंबईमध्ये टाकली. परंतु त्याचा बेसमेंट माझ्या टीमनं आणि माझ्या सहकार्याने केला. आणि म्हणून येल्डा परिसराकडे पाहताना प्रस्थापितांना सुद्धा शंभर वेळेस विचार करावा लागतो, त्या मतदारसंघात लढू की नाही लढू, लढलं तर काय होईल. ही दहशत, ही मतदाराची ताकद, हे बाबासाहेबांनी दिलेलं फुकटचं हत्यार जर वापरता येत नसेल. मी आता जी बोलायलो ते पंचवीस वर्षापूर्वी टीपी मुंडे सर सगळ्या गावाने बोलायचे की या या बहुजन समाजाने हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. आमच्या गावाला सर प्रदीप भैयाला माहीत नसलं तर सांगतो, सर मोटरसायकलवर यायचे, खरंय की नाही?
राजपूत मोठं
आणि धनगर समाजाच्या सगळ्या गावांनी झोळी घेऊन फिरायचे की शेतकऱ्यांचा लोकनेता गोपीनाथरावजी मुंडे साहेब हा निर्माण करण्यासाठी जे काही यथाशक्ती घडेल ती या भागातल्या ऊसतोड कामगारांनी ती ओटी झोळी तर भरली पैशाना, पण मताची पेटी सुद्धा दिली. आणि म्हणून एवढा हिमालयासारखा माणूस देशाचा ग्राम विकास राज्याचा उपमुख्यमंत्री उभा राहू शकला. त्याच्या पाठीशी धनगर समाजाचं आणि या समाजातल्या या परिसरातल्या सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांचं योगदान आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून होऊ शकतंय, काही पण होऊ शकतंय. वाघमोडे साहेबांनी पंचायत समिती लढली माजलगावकडे असताना. साहेब किती हजार मतं पडले तुम्हाला? बारा हजार मतं पडले. विरोधकाला किती पडले होते?
डिपॉझिट गेलं होतं रामपांडेचं बसायला.
कुणाचं गेलं होतं?
रामपांडेचं फक्त वाचलं होतं, आठ जणांचं डिपॉझिट गेलं.
हा, आणि त्यांच्या ते ऐकूनच मी तिकडे त्या मतदारसंघात सगळ्याचं डिपॉझिट घातलं होतं. ही दहशत कुणाचं तरी आपल्याला प्रेरणा, संस्कार, संघर्ष. आता ही सहा मुलं, मला वाटतं गेल्या वर्षी आणि मागच्या वर्षी कोरोनामुळे आपली जयंती झाली नाही. त्याच्या आधी मी कावळेचेवाडीकरांना सगळ्यांना ते आव्हान केलं होतं की येल्डा पंचक्रोशीकडून येणारं पाणी फक्त शेतीमध्ये वापरू नका, तर येल्डा पंचक्रोशीचा शिक्षणाचा संघर्ष आणि शिक्षणाची ज्योत आपल्यापर्यंत येऊ द्या. आणि ते श्रीकृष्णाच्या कावळे नावाच्या श्रीकृष्णानं ते चक्र भेदलं आणि म्हणून कृष्णाचं सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि ते त्यावेळेसची माझी इच्छा आज पूर्ण झाली. एकाच घरचे दोन दोन हुलगे, बघा आडनाव सुद्धा आपले काय हुलगे.
आडनाव कावळे. अरे या व्यवस्थेनं माणसासारख्या माणसांना आडनाव डुकरे. आणि म्हणून ही सगळी व्यवस्था तुमच्या हातात आहे. तुम्हाला या गावाला रामनगर सुद्धा करता येत आहे आणि कावळ्याचं आडनाव रामनगरकर सुद्धा करता येत आहे. परंतु ती आपल्याला मागचं गटोड जे आहे आपल्या पाठीमागे लागलेला अंधश्रद्धेचा, ते सोडून देता आलं पाहिजे. तर आपण हे करू शकतो. आम्ही करू शकलो तर ते तुमच्यापर्यंत पोहोचलंय. तात्याला तर मी बऱ्याच वेळेस म्हणलं, आमच्या येल्डेकरांचं पाणी आणि उसप बोदेगाव कावळ्याच्या वाडीचे. हो, झिरपत झिरपत येतेच कावळ्याच्या वाडीला. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याबाईने काय केलं, मल्हाररावांनी, छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाई, हे तर आपल्यासाठी आदर्श आहेत, ते प्रतीक आहेत आपले. त्यांच्या संघर्षावरच आपली ही आतापर्यंतची सगळी ही त्यांच्या पुण्याईमुळेच आपण सगळे चालायला लागलो. देशामध्ये, महाराष्ट्रात आज काय वातावरण आहे लक्षात घ्या. कुणी म्हणतंय हनुमान चालीसा म्हण, कुणी म्हणतंय हिजाब काढ, कुणी म्हणतंय हे कर. काहीच करू नका. जे बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच्यामध्ये आपलं यश दडलेलं आहे. या हनुमान चालिसात काही दडलेलं नाही, पिढ्यान पिढ्या गेल्या ना. पण कृष्णा कावळेला पुस्तकामध्येच डोकं घालावं लागलं आणि यश मिळालं. लक्षात घ्या, जे बाबासाहेबांनी केलं तेच तुम्हाला करावं लागल. बऱ्याच ठिकाणी आता आपले सहा फक्त क्लास टू समजा किंवा क्लास थ्री अशा पोस्टवर आलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये बघा आणि महाराष्ट्रातल्या वंजारा समाजाचं प्रमाण बघा. I A S आणि I P S जर महाराष्ट्रात दहा झाले असतील तर पाच वंजारा समाजाचे असतात. हे टार्गेट धनगर समाजाला पूर्ण करायचंय की आम्हाला सुद्धा ही ओबीसीचा जो महाराष्ट्रातला आणि देशातला कोटा आहे त्याला आपल्याला आपल्या कवेत घ्यायचं आहे. तिथं बंधन नाहीये. तिथं मुंडे असावा का ढाकणे असावा का सलगर असावा का कावळे असावा का वाघमोडे असावा, तिथं मेहनत आहे. आणि जो मेहनत करतो यश त्याच्या पायावर लोटांगण घालत असताय. ही भूमिका आपल्याला घेऊन चालायचं आहे. आणि म्हणून माझ्या गावातल्या तरुण मुलांचा आता तर वाघमोडे साहेब दरवर्षी तीन चार मेडिकल आहेत.
तीन चार. माझा मुलगा बारावीला फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पहिल्याच वर्षी direct government M B B S. Laxmikant Sonnar direct M B B S government. त्यांचा दुसरा मुलगा direct M B B S government. Ravindra Khodwe direct government. ही एवढी पोटेन्शियल पॉवर आपल्यात आहे, पण आपण आजपर्यंत काकडा आरती याच्या पलीकडे सरकलेच नाही. घरी बसले लेकरं झोपायच्या शाळेच्या टायमाला उठलेले, घरी जायच्या टायमाला पुन्हा आपलं ते सुरू आहे. अरे पुस्तक घेऊन आजोबाच्या भूमिकेमध्ये लेकरांना घरी पण शिकवा, सगळं शाळेमध्ये घडतंय असं नाही. एकलव्याला स्वतः द्रोणाचार्याचा पुतळा समोर ठेवून हे करावं लागलं. आणि आपल्याकडे तर या जिल्ह्यामध्ये बंजारा समाजासारखा एक द्रोणाचार्य समाज सगळ्याच्या पुढे उभा आहे, ज्याने राजकारणानं या जिल्ह्याची सगळी सत्ता त्यांच्या पायाशी घेतलेली आहे, सगळं प्रशासन त्यांच्या पायाशी घेतलेलं आहे. हे काही दादागिरीनं मिळत नाही, हे संघटन वृत्तीनं मिळत असतंय, हे मेहनतीनं मिळत असतंय. आणि म्हणून आपल्या समोर आपलाच एक समाज ओबीसी समाजातला बांधव पुढे आहे, त्याच्या पाठीशी आपण जर चाललो तर आपल्यात आणि त्यांच्यामध्ये आज शंभर वर्षाचा गॅप आहे परिवर्तनाचा. खरंय का खोटं? शंभर वर्षाचा गॅप आहे, एवढं अंतर पडलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला ते फक्त शिक्षणाच्या जोरावर होऊ शकतंय. राजकारणामध्ये हे आपण परळीकरांचं शिकलं तर खूप चांगलं आहे, फार मी सांगायची गरज नाही. एका रात्रात ताई आणायची का भाऊ आणायचं ठरवून करते, तुम्हाला पण ते कळालं तर जयंतीचं सगळं सार्थक मग पदरात पडलं. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण राबवलेला प्रवास आमच्यासमोर मांडला. पण चामनर सरांना एक सांगू इच्छितो, तुमच्या येंड्याचं पाणी कावळ्याची वाडीपर्यंत आलं म्हणून कुठंतरी शिक्षणाचा प्रवाह आमच्यापर्यंत आला.